कर्जत नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोचत असताना प्रभाग क्रमांक दहा मध्ये सुद्धा महायुतीकडून जोरदार प्रचार मोहीम सुरू आहे. प्रभाग क्रमांक दहा मधील महायुतीच्या उमेदवार कोमल म्हामुणकर, वैशाली मोरे आणि रॉली पाल यांच्या गुंडगे परिसरात भव्य प्रचार मोहिमा सुरू आहेत. त्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्यांनी महायुतीच्या विजयाबाबत ठाम विश्वास व्यक्त केलाय. संपूर्ण नगर परिषद हद्दीत लोकांमध्ये मोठा उत्साह असून विकासाच्या बाजूने स्पष्ट कल दिसत आहे. तसेच गुंडगे भिसेगाव परिसरात देखील मतदारांचा मोठा पाठिंबा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांना असून त्या विक्रमी मतांनी आघाडी घेतील यात कोणत्याही प्रकारची शंका नाही, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच पुढे बोलताना त्या म्हणाल्या की महायुतीकडून दिलेले सुशिक्षित तरुण आणि तडफदार उमेदवार हेच कर्जतच्या विकासाचे खरे पर्याय आहेत. दरम्यान कोमल म्हामुणकर यांची घरोघरी जाऊन मतदारांशी झालेली थेट भेट आणि संवाद मोहिमेमुळे परिसरात महायुतीच्या उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. तसेच घराघरातून महायुतीच्या उमेदवारांना मिळणारा पाठिंबा पाहता प्रभाग क्रमांक दहा मध्ये महायुतीचा विजय निश्चित असल्याचं चित्र निर्माण झालंय.
नमस्कार, मी कोमल मिथिलेश म्हामुणकर, प्रभाग क्रमांक दहा ब ची अधिकृत उमेदवार. तसेच माझ्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक दहा अ च्या उमेदवार वैशालीताई मोरे आणि क च्या उमेदवार रॉलीताई पाल. तसेच थेट नगराध्यक्ष पदासाठी आहेत डॉक्टर स्वातीताई लाड. आम्ही आज सोमजाई मंदिरापासून नारळ फोडून शुभारंभ केलेला आहे. तसेच आम्ही सुरुवात केले, लोकांचा खूप मस्त असा प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. त्यात नगराध्यक्षताई स्वतःहून सगळ्यांना भेटायला आल्यात, त्याचा खूप सगळ्यांना आनंद झालेला आहे. आणि सगळ्यांचं मत तेच आहे की सुशिक्षित महिला आपल्या इथे आलेल्या आहेत, त्यांच्यामुळे आपल्या सगळ्या पूर्ण एरियामध्ये आपली प्रगती होणार आहे. तरी सगळ्यांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि त्यांना तेवढं ज्ञान आहे की प्रत्येक एरियामध्ये जाऊन काय काय आपल्याला प्रगती केली पाहिजे. त्यांना ते कळलं आहे कुठे काय राहिलं आहे, कुठे शौचालयाची जागा नाही आहे, रस्ते गटार तर दरवर्षी होतच राहतात, ते तर पाच सहा वर्षांनी रिटर्न ते होतातच आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी सांगितलं ज्यांचे जे जे पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, जसे आमदार साहेबांनी अठ्ठावन्न कोटीचा आपला निधी आणला आहे, तो पन्नास टक्के झालेला आहे, पन्नास टक्के बाकी आहे, तो पाच महिन्यामध्ये आपला पूर्ण होणार आहे. चोवीस तास पाणी राहील एवढ्यापर्यंत आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आणि ही गे पुढचे तीस वर्ष आपल्याला पाण्याची टंचाई भासणार नाही, त्याच्यामुळे आपला हा प्रभाग जो पाण्याची टंचाई पूर्ण मुक्त होणार आहे. त्याचबरोबर डम्पिंग ग्राउंडसाठी आपण प्रयत्न करू, बाकीचे लोकांच्या समस्या आहेत त्या आम्ही चौघी मिळून या प्रभागात विकास करू हे नक्की आहे. आपण गाफील राहायचं नाही आहे, आपण आपले प्रयत्न करायचेच आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला साथ देणार हे याच्यावरून आम्हाला एवढ्या पब्लिकवरून कळतच आहे. सगळ्यांनी असेच सोबत राहा.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.